Three two one I माऊलीचा.
पायथ्यामध्ये म्हणजे लाईन लागल्या बरीच मोठी, हे तुम्ही बघू शकता. आभारी. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. हे तुम्ही नवस पण बघू शकता. हा बरोबर, पक्का नाचू. सॅमीची ओळख करून देता भाऊ, यो रील स्टार आहे ब्रदरहुड.
चार चार पेढ्या खात, लाज वाटते तुला? चार चार पेढ्या खात.
तुम्हाला एक सांगते, हा चॉकलेट नवरीचा आहे. आम्ही नवरीचा हॅम्पर वरून चोरून घेतलेला आहे.
आणि तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, जाम भारी व्हिडिओ असतात.
धन्यवाद. विल्ल्याचा थोडासा लुक दाखवतो इथूनच. हे काय गली आहे मंडळी, तुम्ही आईच्या दर्शन इकडे लाईन बघता दर्शनाची, तर मला नाही वाटत लवकर यांना दर्शन भेटले. बघा मंदिर कुठे, टांगा पलटी घोडा फरार. व्यवस्थित बना रे हमारा कुक. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर म्हणजे तुम्ही टायटल थंबनेल तर बघितलं असाल, आज आहे चैत्र शुक्ल सप्तमी, म्हणजे ज्या क्षणाची आपण कोळी आगरी लोक आयुष्य वर्षभर वाट बघत असतो, तो वर्षातला एक दिवस म्हणजेच आपल्या आईची पालखी, एकवीर आईची स्वास पालखी आहे. आज म्हणजेच काल होती, म्हणजे चार तारखेला. आज तुम्ही पाच तारखेला ब्लॉग बघत असाल, पण ती माझ्यासाठी आजच आहे. सो आता आपण पटापट तिकडे चाललो होतो एकवीर आईच्या पालखीला. खूप गर्दी असणार आहे. ॲक्च्युली लवकर जायचा प्लॅन होता चार वाजता, ऑलरेडी खूप टाईम झाला माझ्यामुळे, साडेपाच झालेत. सो आता पटापट निघूया, साडेपाच पण पाच चाळीस झाले. सो पटापट निघूया आणि भेटूया आपण गाडीत. चला. ॲक्च्युली आम्ही पाच जण होतो, त्यातनं दोघं जणांनी आता फोनच नाही उचलत आहेत. सकाळ खूपच लवकर निघलो ॲक्च्युली साडेपाच वाजता. सो नाही उचलत आहेत, ज्याच्या नशिबी दर्शन ते आम्ही आता निघलेलो आहोत. दोघं जण कॅन्सल होऊन निकेत आणि साहिल हे दोघं कॅन्सल झाले आणि आता आम्ही निघलो आहोत. मनीष भाऊ आहे आपल्या बरोबर, प्रेम भाऊ आहे. प्रेम भाऊ नुसतं हसतं. <laughs> प्रेम भाऊ सांगतो मला जेवढा ब्लॉग मध्ये कमी घेतील तेवढा कमी घे, का आता काय माहिती भाई. लोग तरसते हमारे ब्लॉग में आने के लिए और आप आ नहीं रहे भाई. जिसको मिलते ते बोलते ज्याला भेटतात कदर नाही, ज्याला नाही त्याला कदर असते. आणि भाई आता वाजलेत सकाळचे सहा, निघता निघता आम्हाला वीस मिनिटं अजून गेली आणि आता आम्ही निघलो आहोत कार्लेगडावरती जायला. स्वतः बघूया, पटापट निघूया, अंधारात निघलोय, उजेडात पोहोचू ना. मंडळी इकडे बदलापूरला आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलो, अंबरनाथ सोडलेला आहे आणि मला वाटतं इकडे पाऊस पडलाय सकाळी सकाळी. हे बघा, सो असं वाटतं
अरे ते धुक्याचा पाणी झालेलं आहे तर पाऊस न पडला.
ए जास्त डोका लावू नको, धुक्याचा पाणी एवढं खड्ड खड्डा भरतील काय पाण्यात धुक्याच्या ह्याच्यात.
गारा गारा पडलेले ते.
सो मंडळी इकडे पाऊस पडला तुम्ही बघू शकता. तो मंडळी आता बदलापूरमध्ये आम्ही पोहोचलो आहोत आणि थोडीशी क्रॅव्हिंग भूक लागली होती. सो आता आम्ही ब्रेकफास्ट करायला घेतलाय.
आई चम्मच घे, एक चम्मच.
प्रत्येकाला ठाकरे ठाकरे खाऊ म्हटलं, आज काय वेगळा खाऊ एकवीला जाताना. सो मसाला डोसा घेतलाय मनीषने आणि मीने, आणि प्रेम भाऊ इडली. स्वस्त खा, पौष्टिक खा, मस्त राहा.
तुला सकाळी भेटला तरी काय असतं मला सांग ना.
काय सगळा भेटला असता. सुबह कुछ सब कुछ मिलता है भाई. ठाकरे वडापाव जिंदाबाद. चला मंडळी, आता भेटूया खाऊन. तो मंडळी, आताच आम्ही आलो. आम्ही गडावरती नाही गेलो कारण थोडासा फ्रेश वगैरे होतो, कारण थोडीशी झोप येते. थोडासा रेस्ट केला आम्ही. विल्ला, मित्रांचा विल्ला म्हणजे मित्र आहे तिकडे आपले, त्यांच्या इथे रात्री येणार होतो पण दुपारी आलो आणि थोडासा विल्ला घेतला होता. सो तुम्हाला विल्ल्याचा थोडासा लुक दाखवतो इथूनच. हे काय गली आहे काय? <laughs> इथं काय पोहोचा मंडळी येऊ शकेल. सो थोडीशी रेस्ट केली, आता फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण निघतोय. आणि आता तुम्हाला मी हॉल नाही दाखवू शकत कारण हॉलमध्ये आम्ही रातभर जाम तमाशा घातलेला आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट बाहेरचाच व्ह्यू दाखवला तुम्हाला. मी विल्ला सोडत आहेत आणि मयूर भाऊ भेटलेला आहे आपल्याला. मयूर भाऊ, करण कुठं आहे? करण
कारण गेले एकवीरेला परत दर्शन घेऊन आम्ही थोड्या परत.
परत. आणि असा असा विल्ला होता बाहेरूनच बघा. आता वरती जायला पण वैताग आले. रूम बिम दाखवला, थोडं टूर नाही देखत आहे. आता आम्ही पण निघतो. हे लोक थोडं थांबणार आहेत. दुपारी मारला तर मार राहून, नाही तर जाऊ घरी, कारण खूप झोप येते मला ऍक्च्युली. सो पटापट निघूया.
या मग आम्ही अजून आहो बारा वाजेपर्यंत तुम्ही या.
तुम्ही हान पण आता मी नाही.
येतो आता पाय.
लय जिंगरा जिंगरा आवरा टाइम रे तुला यायला. आम्ही येऊन दोन अडीच घंटे झालं.
कवाच आले आहो आम्ही येऊन परत गेलो, परत आलो.
सो करण पण भेटलेला आहे. सो आता यांना पण बाय बाय करून निघता.
कधी आले?
झालं दोन घंटे झालं आम्हाला येऊन.
आलं नऊ वाजता आलं ना, आता
पाया भरला.
आता चालल्या पाय पराला.
चाललंय.
तुम्हाला वाटतं दर्शन भेटल?
मरशील जा, मरशील इकडे आवरी गर्दी आहे.
<laughs> फायनली आपण इकडनं येतो. आता मलवलीला गेलो होतो विल्ल्यावर, त्याच्यामुळे आपण स्ट्रेट आलो आणि आपण आता पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र श्री एकवीरा देवस्थान वेरेगाव कार्ला लोणावळा. एकवीरा माते की जय. तर बोल मनीष.
सॉरी, परत घ्यावं.
तर हा, it's okay, it's okay. आणि असे खूप सारे फलक लागलेले तुम्हाला दिसतीलच, तुम्ही मागच्या वर्षी बघितलेले आहेत. आणि आपले भिवंडीचे खासदार बाया मामा म्हात्रे त्यांचे सुद्धा बॅनर्स आहेत, कारण ते विश्वस्त सुद्धा आहेत इकडचे. विश्वस्त हा मराठी शब्द आहे, बऱ्याच लोकांना कळणार नाही विश्वस्त काय प्रकार आहे. विश्वस्त म्हणजेच ट्रस्टी म्हणता येईल त्यांना. इथूनच तुम्हाला आतमध्ये सोडतच नाही गाडी. काय करणार आता, ऑप्शन नाही. आम्ही केलं त्यांना रिक्वेस्ट पण केली, पण नाही. आता बोलतात की तिकडे जाऊन तुम्ही अटकाल, इथपर्यंत ट्रॅफिक आलेले आहे, इकडनं जाल तर तुम्हाला बेटर पडेल. आणि आम्हाला पण दिसते ट्रॅफिक आले समोर, त्याच्यामुळे आता आम्ही पण जास्त सांगणार शॉर्टकट नाही, हा लॉंग कटच असेल आणि हा आपल्याला बेनिफिट नसणारच आहे.
शॉर्टकट दिले देवी
पण आता समोर पण ट्रॅफिक दिसतंय म्हणजे त्याच्यामुळे हा जरा बेटर पर्याय दिसतो.
फक्त शंभर टक्के
आता काय पहिल्यांदाच चालू आहे इकडे, आता बघू जाईल तिकडे जाईल रस्ता. पोलिसांनी पाठवलंय खरं इकडे, पण एवढा लॉंग कट आहे ना मंडळी, मी सजेस्ट करेल जमत असेल तर सरळच जा. असं वाटतं कुठल्या जंगलात कधीपासून ऑफ रोडिंगच आहे आणि कधीपासून मंडळी आम्ही चालल्या बस चालल्या बस काही पोचतच नाही.
ऑफ रोडिंग करायला पाठवलंय. सगळ्या गाड्या इकडूनच चालल्यात.
पार आला ह्यो डोंगर इकडे राहिला, आम्ही पुरा मागच्या चाललो. आता सगळ्या गाड्या इकडून येताना जाम लॉंग कट आहे आणि इकडे पुरा रेगिस्तानच आहे, काहीच दिसत नाही, एक झाड नाही, काही एक फुल नाही, फल नाही.
शर्यतीनं आल्या.
शर्तींची आठवण आले मला अशी धुली बघा समोर तुम्हाला धूल बघायला भेटत असेल तर बाईकवाल्याने तर तसं बाईकवाले तिकडून सोडतात, पण एक सांगायची गोष्ट. आणि हे बघा पूर्ण बंजार, काय बोलतात त्याला, बेजान जमीन आहे ऐसा लग रहा है. काहीच नाही, घर नाही, दार नाही, झार नाही, काहीच नाही. बस चालल्या. मंदिर राहिला इकडं, मंदिर राहिला इकडे.
लोक शर्यतींचा ग्राउंड आहे.
यो शर्तींचा पण आहे बघा अड्डा, यो शर्तींचा अड्डा, बरोबर शर्तींच्या अड्डेवाले आपण. मंदिर पार तिकडे राहिला, आम्ही कुठं चालला देव जाणे. आता चला बघू पुढं. सो मंडळी, आलो तेव्हा गाडीत धुवून आणले होते आम्ही ना, आता आमच्या गाडीची अवस्था बघा. त्याच्यामुळे तुम्ही येत असाल या रस्त्याने तर गाडी तुम्ही धुवून आणून काही उपयोग नाहीये तुमचा.
बाबा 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 बाबा, सकाळी धुतली गाडी, तशीच व्हायला लागत होता.
नाही, हे बघा अशी पार्किंग आहे आणि पार्किंगचं टेन्शनच नाही बाई. अख्खा जिल्हा आला आपल्याला टेन्शन राहणार नाही. अख्खा ग्राउंड आहे भला मोठा, किती दीडशे दोनशे एकर असेल मला वाटतं आरामात. सो अशी सगळी पार्किंग आहे <laughs> असेलच.
दीडशे दोनशे.
सो आता बघूया पुढे, गर्दी तर जाम दिसते इथूनच. सो मंडळी, जत्रामुळे सगळा फुल आहे आणि सगळ्यांनी बघा असे टेम्पो लावलेले आहेत प्रत्येकाने. इकडे मागे पण तेच आहे. म्हणजे कधीपासून बघतोय तर म्हटलं तुम्हाला पण ब्लॉगमध्ये दाखवू द्या, कारण रूम नाही काय अवेलेबल नाही आहे जरा. हे बघा प्रत्येकाचे टेम्पो आणि टेम्पोतच कोणी जेवायला बसले, कोणी टेम्पोच्या बाहेर ताडपत्रे लावले. सो असं सगळं आहे आणि खूप गर्दी असेल अशी अपेक्षा आहे मला, खूप गर्दी अशी अपेक्षा आहे मला. आणि बघूया असं सगळं आहे.
आधीच.
पण आम्ही पायथ्या मंदिरला पोचलो पण नाही, इथल्याच खेळली नाही या चालू झाली. तुम्ही स्वप्नापूर्ती तुम्हाला माहिती असेल ही गली आहे आणि असा सगळा आहे. जाम गर्दी दिसतं मंडळी. आता बघू कसं काय. आता पायथ्या मंदिरला आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. सो आता आपण पायथ्या मंदिराचं दर्शन घेऊया. पायथ्या मंदिरला मंडळी लाईन लागल्या बरीच मोठी, हे तुम्ही बघू शकता. काय दर्शन घेल माणूस सांगा मला आता, एवढी गर्दी आहे इथं. जय हॅलो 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 hello उदो उदो. मुलुंडची पालखी आलेली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. पायथ्या मंदिरावर आलेली आहे. मंडळी तुम्ही आईचं दर्शन घेऊ. पहिली पायरी आम्ही चढून आता आम्ही पायथ्यापासून आम्ही आता चालत चाललो डोंगरावरती आई एकविरेच्या. आणि अशा खूप साऱ्या पालख्या तुम्हाला रस्त्यात भेटतीलच इकडे. एकविरा माते की जय. बरं तर तीन चार पालख्या मी गेला काढायला नाही भेटला असेल कारण गर्दी होती. आता तुम्हाला पायथ्यानंतर थोडी गर्दी कमी आहे बघा, फ्रीली तुम्ही चालू शकता. मागच्या वर्षी बघाल तिथे माझी अवस्था काय होती तुम्ही बघितलीच असाल. या वर्षी कम्पॅरेटिव्हली कमी आहे, पण मागच्या वर्षी मी संध्याकाळी आलो होतो आणि पालखी ऍक्च्युली संध्याकाळीच असत जास्त जोरात गर्दी पण. आता वाजल्यात सव्वा अकरा. तर चला अर्ध्यावर आल्यावर तुम्हाला पाण्याची सुद्धा सेवा मिळते. धन्यवाद दादा, मंडळ आभारी. जय एकविरा. हे बघा सगळे पाण्याची सेवा करतायत. धन्यवाद धन्यवाद मंडळ आभारी. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. मंडळी सेवा करताबद्दल धन्यवाद. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. घेतला घेतला. गर्दी आणि स्वेट बघू शकता तुम्ही, पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. कम्पॅरेटिव्हली मागच्या वर्षी या वर्षी बेटर आहे, पण आता बघूया, अजून गर्दी तर आहेच. किती खूप स्लोली स्लोली जावं लागतं, बट काय हरकत नाही. बट एवढी गर्दी नाही आहे कम, म्हणजे जसं ठरवून होतं त्यापेक्षा जरा कमीच आहे. सो बघूया आता पुढे काय असणार. मंडळी बघा, चालायला जागा नाही लिटरली, अशी सगळी गर्दी आहे, म्हणून खूप स्लोली चढतो आम्ही. बघूया आता कधीपर्यंत पोहोचतो. तो मंडळी खूप खूप टाइम लागला वरती यायला, पण फायनली आम्ही पोच आणि पण फायनली आम्ही पोहोचलो. जास्त हीट आहे, वरतून ऊन आहे, त्याच्यामुळे स्वेट पण खूप येतो आणि गरम पण खूप होतं, एनर्जी खूप लो फील करते. तर तुम्ही रस्त्यात काहीतरी पाणी वगैरे पीत चला. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत. बघू आता पुढे रस्ता दिसतोय मला, आता बघूया. मंडळी आपण वरती तर पोहोचले, पण इकडे लाईन बघता दर्शनाची, पण मला नाही वाटत लवकर यांना दर्शन भेटेल. बघा मंदिर कुठे, लाईन कुठे, आणि पूर्ण लाईन भरलेले आहे आणि पार खालपर्यंत लाईन गेलेले आहे. आणि कधीपासून मी थांबलो इथे रेस्ट करत, लाईन काही हिलत पण नाहीये. दर्शन म्हणजे खूप रेअर मिळेल, कारण हिलतच नाही. आणि एवढी लाईन पार पडता करता माझ्या माहितीप्रमाणे रात्रीचे रात्री संध्याकाळ तर आरामच होईल. आपण पोहोचलो आणि सगळे भोयवाडची मंडळी आहे, तुम्ही बघू शकता. बघा सगळे भोयवाडची मंडळी आणि आपले एकविरायचे फ्रेम सुद्धा घेऊन आहेत. माते की जय. उदो उदो आयलो. आणि मंडळी आपण दर्शन घेतलेलं आहे. इथून आम्हाला एंट्री दिली होती आणि मी इथून बाहेर आलो कारण हे गर्दी झाली होती, म्हणून मला इथून यायला भेटलं. दर्शन माझं झालेलं आहे. आणि सजावट तुम्ही बघू शकता आई माऊलीच्या डोंगराची, एक नंबर सजावट केलेली आहे एकवीरा आईची गडावरची. आणि ही तुम्ही बघू शकता सजावट.
तुम्ही नवस पण बघू शकता, काय सुंदर, म्हणजे हे नवस सुद्धा पूर्ण होतं. हे सेवेकरी आहेत, यांची सुद्धा खूप मेहनत होते आणि पोलीस प्रशासन मॅडम आणि पोलीस प्रशासन सुद्धा खूप मेहनत करते इथे आपल्या एकवीराईच्या मंदिरासाठी. सो सर्वांना हा आणि मी सर्व पब्लिकला सांगेल थोडंसं पोलिसांना पण कोऑपरेट करा, खूप गर्दी होते, त्यांनाही मग त्यांना काही करायला मजबूर करू नका तुम्ही काही गोष्टी, म्हणजे लाठीचार्ज वगैरे, कारण खूप गोंधळ होता इथे मागापासून मी बघतोय. सो प्रत्येकाने आप तेवढी काळजी घ्या आल्यानंतर गडावरती. सो अशी सगळी गर्दी आहे आणि आता चला आपणही दर्शन झालेलं आहे, असं बाहेर निघूया. हे आपला मंदिर झालेलं आहे आणि इकडे पब्लिक बघा तुम्ही गडावरती, म्हणजे जागा नाही. आता मला थोडंसं भेटलं व्ही I P ट्रीटमेंटच म्हणता येईल, पण थोडंसं मला भेटलं, पण आता खूप गर्दी आहे इकडे बाहेर आणि लाईनीला जाऊन तर मतलबच नाही. हे बघा अशी सगळी गर्दी आणि पालखी इथून येतात सर्व, त्याच्यामुळे मध्ये गॅप आहे, नाहीतर बाकी तुम्ही बघा लिटरली एवढी गर्दी आहे आजूबाजूला, हे तुम्ही बघू शकता. आपल्याला सबस्क्रायबर्स पण भेटलेत आपले. कुठले ताई तुम्ही?
मुंबई सांताक्रूज. आणि तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, जाम भारी व्हिडिओ.
धन्यवाद मंडळ आभारी, असंच सपोर्ट आणि असंच प्रेम असू द्या. आपली रास प्यार मंडळी भेटलेली आहे, युट्यूब मंडळी आपली भेटलेली आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. कुठले बोले? सान Santa Cruz.
Santacruz, Mumbai Santacruz.
Okay okay, नक्कीच धन्यवाद मंडळ आभारी आहे. खूप ऊन लागते त्याच्यामुळे संध्याकाळची वाट न बघता मी निघतोय. मागच्या वेळी संध्याकाळची धम मजा करायला भेटली होती, पण यावेळी नाही भेटणार आहे, कारण खूप दुपारी आलो, कारण संध्याकाळी जायचंय मला काम आहे म्हणून. तर मी संध्याकाळी आलो होतो ना, मला गर्दी बघायला भेटली असते. आता जरा गर्दी कमी होईल, कारण बारा वाजता लोक जेवण वगैरे करायला जातात, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. आता ही गर्दी तुम्हाला तीन वाजता परत गर्दी आणि पूर्ण भरणार आहे. आणि जर तुम्हाला ती गर्दी अनुभव घ्यायचा असेल तर आपला मागच्या वर्षीचा ब्लॉग आहे, आपल्याच चॅनलवर आहे, आपलाच ब्लॉग आहे, तो तुम्ही बघा. मागच्या वर्षीची गर्दी तुम्हाला जर गर्दी अनुभवायची असेल तर हीच गर्दी यावर्षी पण होईल, पण चार पाच वाजता. सो आता पटापट निघूया आणि मनीषचे लोक पुढे गेलेत, सो तिकडे जाऊया. आता जरा मगाशीपेक्षा आता जास्त कमी झाली गर्दी मंडळी. सो आता बघूया, निघूया पटापट. आता खाली दर्शन तर झालं आपलं सगळं. आपले अजून मंडळी भेटलेले आहे, धन्यवाद. असंच सपोर्ट आणि असंच प्रेम असू द्यात, मंडळ आभारी आहे.
लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब.
काय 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 <laughs> बोला बोला जोरात बोला <laughs> बोला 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 बोला.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद मंडळ आभारी. असंच करा, सर्वजण करा, तुम्ही तर करा, सर्वजण करा. चला एक मिनिट, पुढे काय एंट्री बघा कुठे राहिली आणि लाईन बघा कुठे आलेली आहे. हे पूर्ण लाईन आहे. आज यांचा नंबर आज रात संध्याकाळपर्यंत आला पाहिजे तुमचा नंबर लाईनीचा. हा येईल येईल येईल, फक्त मनात इच्छा ठेवा, सगळ्यांना ना सगळ्यांना दर्शन भेटेल. तर हे बघा लाईन कुठपर्यंत झालं हे फक्त तुम्ही बघा मंडळी. आता यांना दर्शन घेता घेता मला विचार पडला की यांना दर्शन भेटेल कधी, पण भेटेल, पण भेटेल, टाइम लागेल पण भेटेल. आणि इथे संपली फायनल लाईन, खूप लाईन होती इथपर्यंत आला. ऑलमोस्ट आता पाच पायरी येईल मला वाटतं थोड्या वेळात. आपण पायऱ्या उतरत आहोत आणि उतरताना तर एकदम कमी गर्दी आणि हवा येते त्याच्यामुळं असं काय वाटत नाही. आणि गर्दी पण एकदमच कमी झाली आहे यावर्षीच, गर्दीच कमी आहे. भले मी संध्याकाळी नाही यावर्षी, पण तरी पण दुपारी पण एवढी कमी गर्दी पहिल्यांदाच बघतो मी जत्रेला. खूप कमी रेअर गर्दी आहे, म्हणजे एवढा आरामात उतरतोय म्हणजे अजून काय तुम्ही मागच्या वर्षी बघितलं तर माझी हालत कशी झाली होती, त्या कम्पॅरिझन तर काहीच नाही. असं वाटतं व्ही I P treatment भेटतं मला उतरताना पण. सो असं सगळं आहे. हा हो दाखवला दाखवला मी ते पाण्याच्या बाटल्यांना पण मस्त सेवा दिली त्यांनी पण.
हे बघ, आम्ही घेऊन ठेवलं.
सो आता भेटूया आपण पुढे.
Four three two one I माऊलीचा.
माई माऊलीला सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला निघलाय गोय तुझे पालखीला, आता कोळीवाडा निघलाय गोय तुझे पालखीला, कोळीवाडा निघलाय गोय तुझे भेटीला. पहिल्यापासून आई तुझी ग गोडी जुन्या.
आदेश पाटील ब्लॉगर आणि साहिल माली ब्लॉगर यांचं सन्मान चिन्ह इथं करणार आहेत आपटा कोलीवाड्याच्या वतीने. त्यांनी स्टेजवर यायचंय.
चैत्र सप्तमीच्या दिसाला जत्रा भरली भरली कारली आई तुझ्या पालखीला पालखीला कोल्याला पटका.
आता तिथे डीजे चालू होता, त्याच्यामुळे काय बोलायला भेटलं नाही. आणि आता मी ज्या पालखीला होतो ते म्हणजे आपटा कोळीवाडा आणि त्यांनी मला तिकडे पण बोलवलं होतं मंडळी, जेव्हा त्यांची पालखी निघाली होती. तुम्ही बरेचसे ब्लॉगर्स लोक तिकडे गेले होते, बरेचसे ब्लॉगर होते, बरेचसे रील स्टार होते, अं, बरेचसे तुमचे ब्लॉग बघून पण झाले असतील. पण मला तिकडे जायला टाइम भेटला नाही, त्याच्यामुळे मी नाही जाऊ शकलो. पण मी त्यांना आता व्हिजिट दिली, म्हणजे त्यांना आता पण मला अं, वाटलं नव्हतं एवढं लवकर पालखी लेट येते, पण त्यांनी मला फोन केला, आज आलाय का, तर म्हटलं आलोय. सो त्यांनी मला फोन केला आणि मग मी तिथे गेलो आणि मग त्यांनी दिला जो सन्मान आहे, हेच खरं आमचं मंडळी. सन्मान महत्वाचा नसतो, तुम्ही दिल्याचे प्रेम आहे ना ते खूप महत्वाचं असतं आमच्यासाठी. आणि धन्यवाद आपटा कोळीवाडा या सर्वासाठी. आणि या या वर्षी आपल्याला नाही जमलं वरती जायला, पुढच्या वर्षी तर अं, नसेल प- एक वर्ष अल्टरनेट मान असो ना, त्याच्या पुढच्या वर्षी नक्की वरती पण जाऊ आणि तुमच्यासोबत अं, गावात पण तुमची जेव्हा पालखी निघते ना तेव्हा पण नक्की येऊ. सो आता मंडळी आपण निघलेलो इथून आणि आता भेटूया आपण डायरेक्ट गाडीत, कारण खूप ऊन लागते. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत. निघलेलो म्हणजे लोणावळ्याला पोहोचलो आम्ही ऑलमोस्ट.
ट्रॅफिक खतरनाक.
ट्रॅफिक लागलेले आहे आणि म्हटलं तुम्हाला अपडेट देऊया. आणि मंडळी, जास्त काही कंटेंट शूट नाही करता आलं. संध्याकाळी मला एक अर्जंट काम आहे, नाहीतर मेन मजा जी असेल जत्रेची ती मागच्या वर्षी बघितली असेल तुम्ही, चार पाच वाजता असते संध्याकाळी, जेव्हा सगळं पालख्यावरती जातात, ती खूप एन्जॉयमेंट असेल, नाचणं गाणं खूप काही असतं. म्हणजे आता पण होतं बट तेवढंच नाही, कारण खूप ऊन होता. खूप ऊन म्हणजे लिटरली आम्हाला उभं राहायला म्हणजे असं लिटरली असं स्वेटचा पूर्ण नदी वाहत होती, नदी घामाची असं वाटत होतं, एवढी गरमी होती. त्याच्यामुळे पब्लिक जरा कमीच होती आणि असा सगळा सीन होता. आणि आम्ही आता निघलेलो आहोत. जास्त काही कंटेंट घ्यायला नाही भेटला, पुढच्या वर्षी एकदम फुरसतमध्ये येऊ. या वर्षी थोडं ऍडजस्ट करून घ्या. आणि आता आम्ही निघलो, आमचा एक गडी झोपलेला आहे बघा कसा उलटा सुलटा, टांगापलटी घोडा फरार. आणि आता मनीष भाऊ गाडी चालवते आणि आता आम्ही निघलो आहोत आणि आता आम्ही एक्सप्रेस मार्गाने जाणार आहोत. सो भेटूया आता आपण पुढे. एक्सप्रेस वे वरून आपण एक्झिट घेऊन, भूक लागला कारण सकाळी नाश्ता केला होता तेवढ्यावरच आहे आम्ही, कारण तिकडे एवढा गरम होत होता की खायची इच्छा नव्हती, कंटिन्यू पित होतो आम्ही लस्सी ताक हे ते ते. आणि आता भूक लागली, आता वाजले दुपारचे सव्वा दोन आणि आम्ही फूड मॉलला थांबलेलो आहोत. आणि मनीष भाऊ आहे मागं, प्रेम गेला वॉशरूमला वगैरे गेला असेल एनिवे. आणि आता आपण काहीतरी खाऊयात. आमची ऑर्डर आलेली आहे आणि आज आम्ही मागवलेलं आहे premium chicken max spicy burger, premium chicken टिकाणा तीन सेम आणि अम, हे आपला फ्राईज आहेत सोबत.
बटाट्याची उसळ.
हे कुठे गेला आपला रे? पेरी पेरी पण घेतला होता ना? हां, आणि पेरी पेरी पण आहे. आणि इकडे प्रेम भाऊला कोक लागतं, आम्ही मी स्ट्रॉबेरी शेक घेतलेला आहे.
हे तुम्ही बनवता.
प्रेम भाऊ अलगच लागतं काहीतरी, अलगच पॅटर्न आहे ह्यो. सो आता घेऊया आपण खाऊनच. व्यवस्थित बना रे हमारा कुक, व्यवस्थित व्यवस्थित बना व्यवस्थित.
का का नाही तर नको का.
या मंडळी, एन्जॉय करूया shake burger with peri peri fries. चलो.
आनंद आनंद. चला.
वारा येऊन गेला, आता पाऊस आला, तरी पण आपला आदेश भाऊ झोपलेला आहे. काय बोलायचं याला आता, म्हणून मी याला कुठे नेत नाही.
हे मंडळी, आता आपण पालखीवरनं आलेलो आहोत आणि आता आपण चाललो साखरपुड्याला, म्हणून आपण लवकर गेलो होतो आणि अजून एक काम पण होतं. आता पटापट जाऊया साखरपुड्याला, जे की आहे दिव्याला, हा हायवे दिव्याला का अंजूर दिव्याला. स्वतः पटापट जाऊया, लाईट पण आली, सो भेटू डायरेक्ट तिकडे. चला. सो मंडळी, आता मी सॅमीच्या भावाचा साखरपुडा आहे तिकडे पोहोचलेलो आहोत. हायवे दिवा म्हणजेच आपला याच्या बाजूला कुठला गाव रे, अंजूरच्या बाजूचा दिवा, तिकडे आम्ही पोहोचलो आहोत. आता सॅमी तर आहे तिकडे स्टेजवर, त्यांच्या भावाचा चालू आहे शूट. आणि इकडे भेटलेले आम्हाला अभिलाषा आहे, इकडं पायल. आता होता एक उदाहरण, जाऊ दे नाही ते तुम्ही. आता कसं आमच्या इकडची पब्लिक आहे ना मला जॉईन, सगळे reel star, F B star, YouTube star सगळं काही आहे तिकडं. आणि इकडं सुमित भाऊ पण आहे.
नाही, आपण कसं नाही बाबा.
आणि आमची एक खुर्ची खाली झाली, तिथं बसलेली होती अक्षता. अक्षता, हे अक्षता, अक्षता, आला काय आवाज र, कानात कानात कॉड पण नाही घातले तू, तरी पण तुला आवाज नाही.
तुला आता आवाज नाही येणार, आवाज नाही येणार
ऐक ना, इतका इ- इतका कॉन्ट्रोवर्शियल झालाय ना गोष्ट.
आता बसून.
हे बघ, हे बघ. आम्ही बोल, आम्ही बोल, आम्ही बोल.
काय काय बोललास? कानातच बोलला परत एकदा. ओके ओके, <laughs> समजने वाले को इशारा काफी है. <laughs> अक्षता तुझ्याबद्दलच बोलला तो, दोनशे टक्के दोन.
उसको उतना भरोसा, तू कसम लेगा ना माकी तो भी भरोसा नहीं.
ए
कोणी जरी आईची शपथ घेतली ना की मॅक तुझ्याबद्दल असं असं बोलला तरी ती विश्वास नाही करणार.
एवढा नाही आईच्या पुढं.
नाही.
नाही, आई शपथ तो का घेणार पण?
मी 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 तो सांगतो, मी जरी आईची शपथ घेतली ना तरी पण
तरी तर ती फोन करेल मला पहिला.
पण नाही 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 पण एक गोष्ट आहे का तू आई शपथ नाही घेणार आज.
दॅट तेच तर मला बोलायचं, ती चांगली खेळली, ती चांगली खेळली.
आम्ही कसं खे- खेळाडू जो हारलो का आम्ही ख- टाकलं झालो.
तिने तिने ऑप्शन बघितला ना कसा निवडला ना, तुझा ना माझा भाई बीच में का रख ना तेरे को दुख ना मेरे को दुख. असं आहे. जिशन भाऊ, ओ जिशन भाऊ, कसा उभा ठेवलेला बिचारा तुम्हाला ना, लय वाईट वाटला.
ईशान भाईची ईद आता संपली.
ती तिथे मला ती रील बनवशी वाटत होती, देखो इने ये.
ईशान भाईची ईद संपली आता. ए मी काय ईदला आलता ईशान भाई, आता संपलं ईद.
ईशान, मी पण तुला बोलणार होते.
सो आला सॅमी भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन तुझ्या भावाला, तुझ्या भावाला कॉंग्रॅच्युलेशन
यस यस यस.
ना. तू एकवीरला जाणारच बोलतो.
पण जाऊ दे, मी काय सांगता, एकवीरेला जाऊ आपण रात्री.
हा काय सांगता? हा बरोबर, पक्का नाचू.
आता नाचायचं आपल्याला. त्या ठिकाणी आमंत्रण कोणाला केलं नाही, मला माहिती सगळे एकविरीला पलातील.
माझा पोट पक्का भरला, नाचू कसा
पण आपली हालत डिसेंबर महिन्या ना बाई.
आवरले. सो मंडळी, अशी सगळी आमची युट्यूब फॅमिली, रील्स फॅमिली, जे कॉन्टेंट क्रिएटर, एक शॉर्ट अँड स्वीट कॉन्टेंट क्रिएटर्सची थोडीशी छोटीशी मीटिंग होती, बैठक झालेली आहे. सो आता भेटूया आपण पुढे स्टेजवर जाऊन.
हा मंडळी, आता मी सॅमीची ओळख करून देता. भाऊ यो रील स्टार आहे ना, युट्यूब स्टार पण आहे.
सॅमीची ओळख करून देतोय.
वहिनी, सॅमीची ओळख करून देता. यो रील स्टार, युट्यूब स्टार आहे. असा आमचा मित्र आहे, सेलिब्रिटी म्हणून आपल्या लग्नाला आलेला आहे. तर घे रे जा, तुझी ओळख करून दिले. आणि तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन दादा, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. वहिनी, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. आणि हे आले मंडळी, लाईन लावले फोटो काढायला.
तू तर आर्मी मधला हस का रे?
हा.
कवा तरी हस. घे हस.
हे ते आर्मी नाही, ते कुठली ती आर्मी, ते चिंग चॉंग चिंग चॉंग ती
मी मी इथे वहिनीच्या इथे.
हा, ते एकदम शांतच असाल.
हा, हे काय रे, आम्हाला बाजूला काढला तुम्ही.
घाबरतोय, घाबरतोय. चला.
मग वहिनीच्या बाजूला नवीन मेंबर आहे आमची.
This is not fair. So चला आता मंडळी, आमचा एक फोटोशूट करत नाही होतो.
अरे तुला राहत.
भेटूया. सॅमी, निघतो मी.
Yes bro.
हा, गुड. दिले परमिशन?
गाडी जवळ चल, गाडी जवळ.
अरे हा, गाडी जवळ.
परमिशन दिले. नाही रे, निघतो मी, निघतो निघतो निघतो.
गाडी आणले, गाडी आणले, गाडी गाडी
चला चला.
काय खरं?
आणले.
मग यो एकवीरला नेल मी आता, एकवीरशी आल्या आणि ही हिला पण न्यायला घेतल्या.
आता एकविरेशी आला.
ही ही मला त्याच विचारत.
नाही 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 मी त्याला न्यायचे, माझा प्लॅन आहे.
अच्छा, तू त्याला नाही आणि तो माझ्या मग तो माझ्या मागं लागलाय. तुम्ही जाऊन या मस्त.
हा.
फॉर my sister.
या, जाऊ दे, चल पेढा दे रे दे. ब्रदरहुड, ब्रदरहुड.
नाही, जाऊ दे. चार चार पेढ्या खात, लाज वाटते तुला?
गाईज, मी तुम्हाला एक सांगते, हा चॉकलेट नवरीचा आहे.
चार चार पेढ्या खात.
आम्ही नवरीचा हॅम्पर वरून चोरून घेतलेला आहे.
असं काहीच नाही, मी मनापासून तुला दिलंय.
आता पण ते कुठून आणू दे, देणं महत्वाचं
पण खरं सांग, कुठून आणलास?
देणं महत्वाचं आहे.
आहे. हा, या बातान दम आहे.
भाव, भाव समज तू, भाव.
भावाने बहिणीला दिला प्रेम आहे ते.
काय अशी
पण ते त्याने तरी चोरून आणू दे, त्याने फुकट आणू दे, उधारी आणू दे,
मेरे काना मेरे काना, एक मिनट, मेरे काना जैसे भाई ने चोरी करके लाया मेरे लिए.
पण त्याने फुकट आणू दे, चोरून आणू दे, तसं तो आणतोच, म्हणजे नेहमी असंच.
मग फुकट नाही, टॅलेंट होता लोकांसमोरून गायब करणं. लोकांसमोरून गायब केलं मी, याला टॅलेंट म्हणतात.
सो चला आता मी निरोप घेतो. आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही क्षमा असावी.
जा मग. ए, माझ्याकडे प्रूफ पण आहे हॅम्परचं.
<laughs> इसे बोलताय सीआयडी, म्हणून तुला सीआयडी घ्यायला पाहिजे.
ए, ही गोष्ट माझ्या नवऱ्याला विचारा, मी सीआयडी कडे.